मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मिरज रेल्वे स्थानकात भंगार गोळा करणाऱ्या दोघांच्या भांडणामध्ये एकाला ढकलून दिल्यानं प्लॅटफॉर्मवर डोकं आपटून सतीश मोहिते याचा मृत्यू झाला. प्लॅटफॉर्म 2वर रात्री 9 वाजता हा प्रकार घडला. खून प्रकरणी रेल्वे पोलिसांनी एकास ताब्यात घेतलाय. मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानकात भंगार बाटल्या गोळा करून तेथेच राहत होता. सोमवारी रात्री 9 वाजता सतीश मोहिते याचा दुसऱ्या एका भंगार गोळा करणाऱ्यासोबत दारूच्या नशेत वाद झाला. यावेळी भांडणात दुसऱ्यानं त्यास ढकलून दिल्यानं प्लॅटफॉर्मवर डोकं आपटून सतीशचा जागीच मृत्यू झाला. याबाबत रेल्वे पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सतीशला ढकलून देणाऱ्या आरोपीस ताब्यात घेतलंय. मृत सतीशचे मिरज सिव्हिलमध्ये शवविच्छेदन करण्यात आले. डोक्याला मार लागल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाल्यानं या प्रकरणी मिरज रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिरज पोलीस अधिक तपास करतायत.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.